सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
मुंबईला हादरून सोडणाऱ्या साखळी बॉम्बस्फोट हल्ल्यात 189 लोकांचा मृत्यू झाला होता, तर 900 पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील 12 आरोपींची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात सत्र न्यायालयाने 5 जणांना फाशीची शिक्षा तर 7 जणांना जन्मठेप सुनावली होती. मुंबईला हादरून टाकणाऱ्या साखळी बॉम्बस्फोटातील 2 आरोपी nashik रोड कारागृहात असून न्यायालयाच्या प्रक्रियेनंतर त्यांना सोडण्यात येईल असे कारागृह अधीक्षक अरुणा मुगटराव यांनी आज दिनांक 21 जुलै रोजी दुपारी 2 वाजता फोनद्वारे सांगितलंय. कैद असलेल्या आरोपींचे नावं मुहम्मद साजिद मरगुब अन्सारी व मुजमिल अत्ताउर रेहमान शेख अशी आहे. यातील एक जण इंजिनियर तर दुसरा वकिलीचे शिक्षण घेत आहे. 2006 साली मुंबईमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील आठवणी आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. जखमी आजही ते हल्ले विसरू शकत नाहीये. सत्र न्यायालयाने यातील आरोपींना शिक्षा सुनावली होती. त्यानंतर यातील आरोपींना राज्यातील विविध कारागृहात ठेवण्यात आलं होतं. त्यातील 2 आरोपींना nashik रोड येथील मध्यवर्ती कारागृहात गेल्या 19 वर्षांपासून ठेवण्यात आलं होतं. उच्च न्यायालयाने या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या 2 आरोपींबाबत न्यायालयीन प्रक्रियेनंतर निर्णय घेतला जाईल. साधारण 2 ते 3 दिवस जातील अशी माहिती देण्यात आली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.